साईमाई सकाळ, दिवस आठवा. कुठं? आनंदवाडी ते एअरपोर्ट. किती किलोमीटर आहे सर? 30 किलोमीटर चालायचं आहे. आज आमचीच बारी आहे. बघा, रवीन काकाची टी शर्ट घातले मी पण, पण रवीन काकाने टी शर्ट आणली नाही. बघा, पिवली घालते स्वतः ओनर टी शर्टचा. काय बोलशील आता? बोल, काय बोलायचं आहे तुला या विषयावर?
काय नाही विषय बोलायचा, माझी टी शर्ट घरी विसरली.
आणि सगळी झोपलेले आहेत. हे बघा, हा भाव जे उठलाय एक एक आयला बघ, कोण उठलं ना बघ, नेमकीच ढोलू बोलू. आणि तिकडे सगळी झोपलीत. सुन्याकाचा पोरा पण झोपलाय. आता जातो आम्ही चहा प्यायला. चला तर गाईज, आता आम्ही आलो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे बघा. मोरया. काय करू?
पहिला चेंडू घेऊन बस करा, आम्हाला पण बाय बनवलं.
हे तर गाईज, आता आम्ही सगळे चाललोय ब्लँकेट बघायला. झोपा एवढी येतात ना, जाम थंडी जाते आमची इकडे, बर्फ पारला आहे. तू कधी येणार आहेस? दोन. ए, तू कधी येणार आहेस? 5. आई सगळे 5. ही बघा, सगळी सगळी आमची साई मंडळी आले इकडे ब्लँकेट घ्यायला. बघू शकता तुम्ही, हे बघा, लागलेलीच आहे लाईनशीर दुकान. इकडे डबल काय आहे, इधर डबल काय आहे, हे देखो. पियुष, काय घेतस? आयटमला बघतेस? मग वायसा चांगलाच बघू, लववाला बघ. काय घ्यायला आलात? पोरीसाठी? कोणाला आयटमला काय? तुम्ही काय घ्यायला आलं?
आम्ही आमचे जॅकेट, थंडी लागते म्हणून जॅकेट घ्यायला आलो.
तुम्ही काय घेता?
अरे, बारकी मुलगी आहे रे आमची.
हा, ते ठीक आहे.
तिला बघतोय, बावला घेतोय.
<coughs> ओ, मामा, हे कसं दिलं तुम्ही?
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी है.
हा.
और ये इसका 100 रुपये है.
तर काही सगळ्यांनी घेतलेले आहेत. हे बघा, सगळे खरेदीला आले. हे बघा, साई भक्त सगळे खरेदीला आलेत.
हे बघा सगळे खरेदीला आले. सोम किती घेतलंस? मी पण दोन घेते. हा बघा, आता सगळ्यांनी शॉपिंग करून चालले ते बघा, सगळे ब्लँकेट घेऊन चालले. तो बघ अजून तो घेतोय इकडं. अर्धी अर्धी मंडळी पुरे गेली. आणि इकडं बघू शकता तुम्ही बाबांनी कसली गाडी बनवली, दुकान. ही टपरी, ही फोर व्हीलर आहे, त्याचं दुकान बनवलेलं आहे बघू शकता. आणि इकडे ब्लँकेट अजून घेते. ए चल. तर गाईज आता आम्ही जीव बिवून झालो, फ्रेश बिश होऊन चाललो. आता पालखी उचलतोय थोड्या वेळाने. आणि इकडे सगळ्यांची फोटोशूट चालू आहे बघा, मेकअप विकअप. हे आमची पालखी आहे बघा. आणि असं झोपून उठतान हे काका आमचे. हा, हे संत आहे बघा.
लोकांची सेवा करतो सकाळ 10 वेळा सांगतस, सांगायचं नसतं मग सेवा कमी असते ती.
आता हा व्हिडिओ करतो म्हणून आता मी बोलस मेलो ना ए बायचा.
असं नाही फिरव, असं असं फिरवतात कल्याण.
आला स्त्री तुझ्या चार हात दूर आहे.
होय, तू मग पोरं कशी झाली?
कल्याण वस्तू.
तू चार हात स्त्रीपासून दूर आहेस.
अरे तो माझा म्हणा, लोकांचे तर नाही बाबा.
लोकांचा असा कसा करता कल्याण?
कल्याण वस्तू. कल्याणला किती रुपये लागतात तिकीट माहिती आहे का तुला?
काय माहिती
किती आहे सांग, किती आहे सांग.
आम्हीच म्हणून तुम्हाला संत बोलतोय. गावात कोणाला संत बोलतो तर आमच्या चपला मारतोय.
घरी जा, घरी जा, गावात जा, फक्त स्टॉप होता आणि विचार संतांचा घरून जा.
हा काय हा
तुला नाही नेला ना चला घरी लवकर.
आता प्रसिद्ध. आता आमच्या गावात बोलायला शब्द याला बोललो तर याचं घर कुठं? कृष्णाचा हरवाला, कृष्णा नाव का हरवाला, पण जा इथं आहे.
तिथं सुकत लावलेली.
अरे माऊली सांगा, महाराज सांगा.
हा? ते तो पण नावं पडलेली, असं साक्षात नावं नाही तुम्हाला.
ये संत कसलं? ये संत का पंत? ये संत कसलं?
हिंदू पंत.
तर गाईज आता आम्ही पालखी उचलतोय आणि इकडे फोटोशूटच चालू आहे बघा. अजून कॅमेरामॅन आणलाय आम्ही तिकडून मुंबईशी, पैसे देऊ
अरे तुम्ही कधी फोटो काढलं? 17 फोटो तुम्हीच काढलं.
मुलांनी त्याचे अल्बम केला, अल्बम फोटोंचा. बघा कशी सगळे टाकांटक रेडी का. तर गाईज आता याचा बोजा विस्तारा गुंडाळलाय त्यांनी, पण त्याचा टाला गेलाय. आता तो टाला शोध. इकडे इकोची चावी गेलाय बघा. ए चला उचला. बाबा सगळ्यांना चॉकलेट वाटप करतोय बघा, सेवा करतोय बाबा.
कोणचा आहे पण बर्थडे हो?
बाबांचा बर्थडे आहे.
सगळे हॉटेलला आले ते बघा नाश्ता करायला. आणि हा दुकान आहे इथे. ए, काय पाहिजे तुम्हाला बोला.
ऑर्डर बोला.
मिसल पाव. तुम्हाला इथं मिसल पाव काही दिसली तर याला कॉन्टॅक्ट करा. काय बोला, ऑर्डर बोला, ऑर्डर बोला लवकर.
लांडे ऑर्डर देऊ नको.
बोला, चला लवकर. मिसल पाव तुम्ही सगळे बघा, मिसल पाव नुसते ऑर्डर देतात.
बटाटा चिप्स.
बटाटा चिप्स, ओके. आजचा आठवा दिवस, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला काय नाही, मी आरावपासून सुरत धापर्यंत मी गाडी बसून आलो.
हा.
जसं तळेगाववरून माऊली पासून मी चालत शिर्डीपर्यंत पोहोचलो.
आलो. चाललोय. अजून?
बस, सोय लय भारी. मला डायबिटीज आहे, मी नाचण्यांची भाकरी आणि चपाती खातो.
ओके.
किंवा ज्वारीची भाकरी खातो. झालं.
ओके, झालं. आठवा दिवस, तर तुम्हाला काय बोलायचं आपल्या पालखीबद्दल?
मला काही बोलायचं नाही. मला सगळं काही व्यवस्थित मिळलं आहे, खाण्यापिणं व्यवस्थित आहे, काय त्रास नाही.
काय त्रास? तर आपला आजचा आठवा दिवस कसा वाटतंय तुम्हाला? काय त्रास वगैरे?
सगळी माऊली कृपा, म्हणजे बाबांची कृपा.
अजून?
त्यांच्या कृपेमुळे चालू शकतो, त्यांच्या कृपेमुळे कुठे जाऊ शकतो आणि त्यांच्या कृपेमुळे बाहेर येऊ शकतो. इरादे लाख होते, बदलते, टूटते, शिर्डी वही आते जिन्हें साईबाबा बुलाते. ओम साईराम.
ओम.
पदयात्रेचा जाण्याचा आमचा एक बहाणा आहे, पण साईबाबांचा लागलेला आम्हाला वेडेपणा आहे. बोला ओम साईराम.
राजाधिराज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. श्रद्धा सबुरी. ओम.
तर गाईज, आमचे गावचे साई भक्त आणि आमचे I love एकविराचे प्लेअर आलेले आहेत, हे बघा आमच्या पालखीत.
म्हणून आम्ही आलो सगळे त्याला भेटायला.
आणि रोशन ठाकूर लय मिस करत होता आम्हाला.
आव्याची गोमू पळालेली आहे.
आमचे काका पण आलेले आहेत, हे बघा, आणि दादा पण आलाय. आणि आमचा हा विजय ठाकूर थोडा इंजर्ड आहे. ही आमची गँग आहे, हा आमचा कॅप्टन आहे. बघा गाईज, आता आपण जेवायलाच भेटू. थांब, आमचे सगळे मंडळी आता जेवायला बसलेले आहे. बघा कशी लाईन.
100 किलोमीटर गाडी चालवली आहे मी पहिल्यांदा.
थांब थांब जरा. हे बघा, सगळे आमचे I love एकवीरचे मेंबर आलेले आहेत आणि आमचा ड्रायव्हर आज न्यू होता, तर अनुभव.
आणली गाडी मी 100 किलोमीटर चालवली आज.
आमचे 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 ड्रायव्हरला दिली का नाही?
घाटपीठ सर्व चढवला. नाही नाही.
ए, रोशनदा, गाडी नाही चालवलीस का रे बाबा? असं आहे काय? कोणी कोणी चालवली? एकट्यानीच? तर गाईचे बघा, जेवायला आज छोले, कोशिंबीर, गुलाबजाम, लाडू आणि पापड. हे बघा, सगळे कसे जेवायला बसले.
इकडे बघ, इकडे बघ. आणि ब्लॉग मध्ये नाही टाकली.
तर गाईज, मालिश.
बघा. मालिश बघा, मालिश बघा.
नाही टाकलं, तुझा रिपोर्ट नाही केला तर बोल.
मेलाय, पाय मोरलं, पाय मोरलं.
नाही, एक दिवस चालला तर 8 दिवस गाडी बसला.
हो, 8 दिवस गाडी बसले. एक दिवस चालला नाही तर पाय मोरले.
आणि एक दिवस चालला, पाय मोरलं.
एक दिवस चालले, एक दिवस गाडीत बसलेला होता. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, हा बघा.
यानं उचल.
मालिश करणार बघा, मालिश करणार बघा. हा बघा, हो बघा, हा पाटण्याची मालिश करतोय.
सीन झालाय, सीन एकदम.